Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नगर शहरालगत असलेल्या केडगावच्या अंबिकानगर या ठिकाणी काल सकाळी दहा वाजता बिबट्याचं दर्शन झालं. त्यानंतर एका बकरीची शिकार केल्यामुळं बिबट्याची चर्चा सर्व शहरात पसरली. नागरिकांनी मोठ्या संख्येनं या बिबट्याला पाहण्यास गर्दी केली, तर लोकांच्या हुल्लडबाजीत तीन नागरिकांवर बिबट्यानं हल्ले केले. यामध्ये ते जखमीही झाले. शिवसेनेचे ओंकार सातपुते आणि त्यांच्या मित्रपरिवारानं जखमी झालेल्या चवरे यांना तातडीची मदत करत तात्काळ दवाखान्यात दाखल केलं. दाट वस्ती असल्यामुळं बिबट्या वन विभागाच्या हाती लागत नव्हता, तर लोकांची गर्दी मोठी असल्यामुळं बिबट्याला बाहेर पडणं शक्य नव्हतं. त्यामुळं बिबट्या थोड्या थोड्या वेळानं एका जागेवरून दुसऱ्या जागेमध्ये आश्रय घेण्यासाठी पळत होता. तर शेवटी सात तासांच्या अथक प्रयत्नानंतर वन विभागाला त्याला पकडण्यास यश आलंय. बिबट्याला गळच्या साह्यानं पकडून शॉट मारून बेशुद्ध केल्यानंतर वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला सुरक्षित स्थळी नेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Rajendra cloth, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बसण्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.